अभंग निवडलाय नाथ महाराजांचा. या अभंगामध्ये श्री नाथ महाराज जीवन कसं जगावं याची आचारसंहिता सांगतात. एकनाथ महाराज म्हणतात, जो जो जीव म्हणून जन्माला आला त्या प्रत्येकाला चार गोष्टी लागू आहेत. आहार, निद्रा, भय, मैथून, सर्व योनीसी समसमान. या मृत्यू लोकामध्ये 84 लक्ष योनी जीवन जगतात. ज्ञानोबरायांची प्रमाण आहे, 84 लक्ष योनी फिरता दुःख भोगिले. 84 लाख जीवजंतू आहेत, त्या प्रत्येकाच्या पाठीमाग भगवान परमात्म्यानं चार गोष्टी लावून दिलेल्या आहेत. आहार, निद्रा, भय आणि मैथून प्रत्येकाच्या पाठीमाग आहे. आपण सर्व नेहमी कीर्तन ऐकणारी मंडळी आहोत. चार पैकी तीन गोष्टीची प्रत्येकाला गरजही आहे आणि आवडही आहे. आहार प्रत्येकाच्या शरीराला त्याची गरज आहे आणि त्याची आवड आहे. निद्रा म्हणजे झोप, त्याची गरजही आहे आणि आवडही आहे. गरज आहे शरीराला, कारण झोप जर नसेल तर माणसाचं शरीर व्यवस्थित काम करू शकत. आणि झोपेची आवड सुद्धा आहे. आणि आवड इतकी माणसांना झोपेची, म्हणून माणसं कीर्तनाला जाताना सुद्धा झोपेला सोबत घेऊनच जातात. नामदेव महाराज भगवंताकडे तक्रार करतात, प्रभू तुझं कीर्तन गोड आहे देवा, आवडीचा विषय आमचा, पण तरी सुद्धा कीर्तनात बसल्यानंतर आम्हाला झोप त्रास दिल्याशिवाय राहत नाही ना. कीर्तनी बैसता निद्रे
कीर्तनी बैसता नेत्री नागवीरे,
मन माझे गुंतले विषय सुखा, मन माझे
गुंतले विषय सुखा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
कीर्तनी बैसता निद्रे नागविले. विषय चाललाय आपला. आहाराची गरज आहे, आवड आहे. झोपेची गरज आहे, आवडही आहे. आणि तिसरी गोष्ट सांगितली आहे मैथून. शरीराला गरजही आहे, आवडही आहे. पण तीन मुद्दे सोडले तर चौथा मुद्दा नाथबाबांनी सांगितला, भय म्हणजे भीती. या भीतीची माणसाच्या जीवनात गरजही नाही आणि आवड सुद्धा नाही. पण प्रत्येकाच्या पाठीमागं भगवंतानं लावून दिली आहे. पण मग भीती घालवायची कशी, त्याचं उत्तर आजच्या अभंगात सांगितलेलं आहे. पहिला मुद्दा सांगताना एकनाथ महाराज बोलतात की जीव म्हणून जो कोणी जन्माला आला त्या प्रत्येकाला आहाराची गरज आहे. भूक लागतेच, तो कोणीही असो. प्रत्येकाचा आहार भगवान परमात्म्याने वेगवेगळा बनवलेला आहे. है ना? श्वानाशी भोजन दिले पंचामृत, तरी त्याचे चित्त हाडावरी. प्रत्येकाचा आहार प्रभून वेगवेगळा बनवलेला आहे. जसं आपण गाड्या पाहतो, गाड्या, प्रत्येक गाडीचं इंजन वेगवेगळं बनवलंय, माणसानेच बनवलं, पण प्रत्येक गाडीचं इंधन वेगळं आहे. काही डिझेलवर चालतात, काही पेट्रोलवर. आता नवीन गाड्या निघाल्यात त्या चार्जिंगवर चालतात. विचार करून पहा, चार्जिंगवर चालणाऱ्या गाडीमध्ये जर पेट्रोल टाकलं तर जमत. तसं प्रत्येकाचं इंधन वेगळं, प्रभूंनी प्रत्येकाचं खाद्य सुद्धा वेगवेगळं बनवलेलं आहे. है ना? राजहंसा चारा मोतियाचा, मोतियाचा, राजहंसा चारा मोतियाचा.
मोतियाचा राजहंसा मोतियाचा, मोतियाचा, राजहंसा मोतियाचा.
कावळे ढोपरा संकर चितरा,
कावळे ढोपरा
आवडे ढोपरा कंकर तितरा. प्रत्येकाचं खाद्य वेगवेगळं बनवलेलं आहे. तुकोबांनी एका प्रमाणामध्ये 3 जणांचं उदाहरण दिलंय. पहिलं उदाहरण दिलं कावळा. कावळे ढोपरा, सगळ्यांनी पाहिलेला पक्षी आहे कावळा. काय आवडतं म्हणे कावळ्याला? ढोपर आवडतं, ढोपर. त्याला चांगलं कितीही खाऊ घाला ते आवडणार नाही. म्हणून काही कावळ्याच्या जातीची माणसं सांगितली, नाचक कुचक सडक पडक कसंही खाऊ घाला, ते ज्याला पचवण्याची ताकद आहे त्याला म्हणावं कावळा. म्हणून तर माणसाला जास्त भूक लागल्यानंतर माणसं सुद्धा म्हणतात लवकर काहीतरी खायला दे, पोटात कावळे ओरडतात. म्हणून कावळ्याचं खाद्य सांगितलं, कावळे ढोपरा कंकर तितरा. शेतकरी आहोत आपण सर्व. तीतर नावाचा पक्षी पाहिला असेल, काय खातो? खडे खाऊन जीवन जगतो. खडे कसे चावत असतील बिचाऱ्याला काय नाही. अहो माणसाच्या जेवणामध्ये एक बारीक जरी खडा निघाला तरी सहन होत नाही. मोहरी एवढा बारीक, पण तरी दाताखाली आल्यानंतर माणसं जेवणाचा बिघाड झाला. घास थुंकून टाकून बायकोला बोलतात, फुटकी झाली का? दोन डोळे दिले देवानं, एक खडा काढता येत नाही, माणसाला काय दगड खाऊ घालत? पण बायको सुद्धा ऐकून नाही घेत, ती शेराला सव्वा शेर. बायको म्हटली जास्त वटवट करू नका, मला म्हणताय दोन डोळे दिलेत एक खडा काढता येत नाही का? तुम्हाला देवानं 32 दिलेत ना, एकही चावता येत नाही का? कबीर महाराज बोलतात, तीतर पक्षी कंकर खावे उसे न छोड़े काम, फिर जो घी शक्कर खावे उसकी तो जाने राम.
अहो तीतर पक्षी खडे खाऊन जीवन जगतो, त्याला जर काम विकार त्रास देत असेल तर कबीर महाराज बोलले दही, तूप, साखर आणि भाताचे गव्हाचे पदार्थ खाऊन जीवन जगणाराला काम विकार किती त्रास देत असेल, उसकी तो जाने राम. आणि आणखीन एकाच उदाहरण दिले तुकोबारायांनी, राजहंसा चारा मोतियाचा. राजहंस तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत नाहीत माऊली, कारण ओरिजिनल राजहंस हिमालयाच्या मानस सरोवरामध्ये विहार करतात. ज्या एका सरोवरामधून 5 नद्यांचा उगम आहे, 12 महिने वाहणाऱ्या 5 नद्या, गंगा, यमुना, सरस्वती, सिंधू आणि शरयू, ह्या 5 नद्या ज्या एकट्या सरोवरातून उगम पावतात त्या मानस सरोवरामध्ये राजहंस विहार करतात. कारण राजहंसाचं खाद्य सांगितलं तुकोबांनी, मोती खाते तो मोती, खडे नाही खात, मोती, ओरिजिनल मोती. तुमच्या आपल्या वाट्याला पाहायला सुद्धा मिळणार नाही. आपल्या वाट्याला आलंच तर फक्त मोती नावाचं साबणच येईल, ती दिवाळीच्या सणाला. ओरिजिनल मोती तुमच्या आपल्या वाट्यावर नाही. पण राजहंस मोती खातो. पण भगवान परमात्म्याची लीला आहे माऊली, प्रभू ज्याचं त्याचं खाद्य ज्याला त्याला बरोबर पुरवल्याशिवाय राहत नाही. पोषितो जगासी एकला
पोषितो जगासी एकला.
कृपाळू देवासी,
करेना ठवीसे कृपाळू देवासी. पोषितो जगासी एकला. पोषितो जगासी एकला.
महाराज म्हणतात, कारे नाठविसी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकला तो. अनेक प्रमाण आपल्या समोर आहेत. तुका म्हणे ज्याचे नाम विश्वंभर त्याचे निरंतर ध्यान करी. भगवान परमात्म्याचे अनेक नाव आहेत. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्याचे. भगवान परमात्म्याच्या अनंत नावापैकी विश्वंभर हे एक देवाचं नाव आहे. का म्हटलं विश्वंभर देवाला? कारण प्रभू सगळ्या जगाचं एकटा भरण पोषण करतो म्हणून विश्वंभर. म्हणून हिमालयामध्ये मानस सरोवरामध्ये राहणाऱ्या राजहंसाला सुद्धा परमात्मा उपवाशी राहू देत नाही. भगवान परमात्म्याला सगळ्यांची काळजी आहे. आणि म्हणून एकनाथ महाराज बोलतात, आकाशामध्ये स्वच्छंदानं विहार करणारे जे पक्षी राहतात, उडत असतात, दुपारची वेळ झाल्यानंतर त्यांना सुद्धा भूक लागते, कारण त्यांना सुद्धा पोट आहे. गाथ्यामध्ये प्रमाण नाही, पण असं म्हणतात, जरी झाला संन्यासी माध्यान्नाशी तोंडवाशी, म्हणजे भगवे वस्त्र परिधान केलेल्या संन्याशाला सुद्धा पोट आहे, त्यालाही भूक लागते. तेव्हा आकाशामध्ये विहार करणाऱ्या पक्ष्यांना भूक लागल्यानंतर एकनाथ महाराज बोलतात, ते दाणे टिपण्याच्या निमित्तानं एखाद्या मोकळ्या अंगणामध्ये उतरतात, दाणे टिपून घेतात, पण पोट भरलं चोचीमध्ये दाना घेतला की ते कोणत्याच बंधनामध्ये अडकून पडत नाहीत. अभंगाचं पहिलं चरण.
पक्षी अंगणी उतराती, पक्षी अंगणी उतराती, पक्षी अंगणी पक्षी अंगणी उतराती, पक्षी अंगणी उतराती, एका गुंत निरहाते, एका गुंत निरहाते, तैसे असावे संसारी संसार, तैसे असावे संसार.